तब्बल 21 गोवंश जनावरांना निर्दयीपणे वागवून त्यांना चारा पाण्याची कोणतीही सोय न करता वाहतूक करणाऱ्या आयशर वाहनावर कोपरगाव शहर पोलिसांनी गोरक्षकांच्या मदतीने कोपरगाव येवला रोडवर धडक कारवाई करत वाहनातील 21 गोवंश जनावरांची सुटका केली आहे. या प्रकरणी शहर पोलिसांनी 5 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. सदरची कारवाई आज सोमवार दिनांक 12 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास करण्यात आली आहे. राज्यात गोवंश जातीचे जनावरांचे कत्तल करण्यात व विक्री करण्यास मनाई असताना देखील असे प्रकार वारंवार घडत आहे. सदर प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात आरोपी विनोद रवींद्र माईनकर वय 36 वर्ष, राहणार गढा मस्जिदजवळ, तालुका जिल्हा धुळे, तसेच गोरख कदम चव्हाण वय 30 वर्ष, सुनील गणेश चव्हाण वय 38 वर्ष, नितीन हेमा राठोड वय 19 वर्ष, उमेश हेमा राठोड वय 22 वर्ष, वरील चौघे राहणार बिलदारी सायगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्यावर शहर पोलिसांनी प्राण्यांना निर्दयीपणे वागवण्यास प्रतिबंध अधिनियम 1960 3 व 11 घ प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हंडोरे हे करीत आहेत. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.